हां एक मिनिटात त्या वारकेनचा फोन आहे सर आम्ही जस्ट स्टार्टिंग अ प्रेस कॉन्फरन्स एक पाच मिनिटात करू आपल्याला जी जी थँक्यू हां नमस्कार महाराष्ट्राचे चित्र दिवसेंदिवस अतिशय भयानक होत चालले इतका विचित्र वातावरण निर्माण झाले की आत्ताच्या घटकेला जितके जितके राजकारणी आहेत त्या सगळ्यांचे जे थेर थे चालले आहेत ते आता खरच जनतेला पाहवत नाहीत आपण आता सुरुवात करूया संजय शिरसाटांपासनं संजय शिरसाट यांचं पहिलं प्रकरण बीटचं बाहेर आलं दुसरं प्रकरण एमआयडीसी बाहेर आलं एमआयडीसी जमिनी लाटल्याचं तिसरं प्रकरण बॅग मध्ये पैसे असल्याचं कुठच्याही विषयावर कारवाई नाही त्यानंतर मी त्यांचं सामाजिक न्याय विभागात चाललेला जो भ्रष्टाचार आहे जी अनियमितता त्यांच्या पूर्ण टेंडरिंग प्रोसेसमध्ये होती त्याचा एक मोठं प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं त्याच्यावरही कारवाई नाही मुद्दा नंबर दोन संजय गायकवाड शिवीगाळ करताना मारामारी करताना सरळ सरळ दिसतात त्यांच्यावर फक्त एक एन सी होते म्हणजे आता काय बोलायचं कॉग्निसिबल ऑफेन्स असताना त्यांच्यावर फक्त एक एन सी केली जाते योगेश कदम महाराष्ट्राचे गृह मंत्री यांच्यावर आरोप होतात की त्यांचा सावली नावाचा डान्सबार आहे आणि ते ऑर्केस्ट्रा आहे असं त्यांचे वडील म्हणतात तर मला आठवत आहे मी स्वत बीडचा विषय घेऊन बीडमध्ये एका ठिकाणी एक डान्स बार चालू होता आणि तिथे तुम्ही ऍक्शन घ्या म्हणायला मी स्वतः विधान मंत्रालयात जाऊन योगेश कदमांची भेट घेतली होती आणि त्यांना विनंती केली होती की त्याच्यावर तुम्ही अॅक्शन घ्या योगेश कदमांनी ती घेतली नव्हती आता मला त्याचा उलगडा झाला की योगेश कदमांचा स्वतःचा सावली नावाचा जर डान्सबार असेल तर ते कुठल्याही डान्सबारवर कारवाई कशी करू शकतील तर हे जे सगळे मंत्री आहेत ना जे केळसवाणी कृत्य करतायत तरीही जर त्याला देवेंद्र फडणवीस मागे घालत असतील तो मला त्यांना काय बोलावं आता असा प्रश्न पडलाय चौथे जे विधान भवनात आपण सगळ्यांनी बघितलं झालेली मारामारी जी झाली त्याच्यात पडळकर आणि आवाडांचे कार्यकर्ते भिडले <coughs> त्याच्यातला जो एक माणूस होता ऋषिकेश टकले नावाचा अट्टल गुन्हेगार आहे एमपीडीएच्या केसेस आहेत त्याच्यावर असं जेव्हा ऐकतो त्याला अटक होते आणि अटकेतन सुटल्यानंतर तो मिरवणूक काढतो त्या मिरवणुकीचे जेव्हा मी व्हिडिओ बघते तेव्हा संताप होतो संताप होतो आणि मला वाटतं महाराष्ट्राच्या जनतेतल्या प्रत्येक माणसाची स्थिती माझ्यासारखी असेल प्रत्येकाला खूप वाईट वाटत असेल की हे राजकारण आता कोणाच्या हातात आहे कोण आहेत ही गुंड कोण आहेत ही मवाली माणसं कोण आहेत हे सगळे यांना राजकारणी म्हणता येत नाहीत हे कुठच्याही सेवा करायला आले नाही आहेत लोकांची सेवा करायला आले नाही आहेत ते लोकप्रतिनिधी तर मुळीच नाही आहेत तर ह्या सगळ्यांवर आता आपण पुढे जाऊ त्यानंतर आज माणिकराव कोकाटे त्यांचं परवा ती आपण रमी खेळतानाची दृश्य बघितली आणि त्याच्यानंतर आज झालेली त्यांची पत्रकार परिषद बघितली त त प होत होत त्या माणसाचं त्यांना धड बोलताही येत नव्हतं हो आधी त्यांनी स्वतःचा मोबाईल नंबर काय सांगितला मग माझा काही ऑनलाईन असलं तर मोबाईल नंबर द्यावा लागतो मग माझा बँक अकाउंट नंबरचे डिटेल पण मी देतो त्याची चौकशी करा <coughs> मी माझ्या अख्ख्या आयुष्यात कधीही ऑनलाईन रमी खेळलेलो नाही वगैरे वगैरे ते बोलताना सुद्धा जो कॉन्फिडन्स लागतो माणसामध्ये तो त्यांच्यात नव्हता सुरुवातीला त्यांनी पत्रकार परिषदेत सुरुवात अशी केली जसं काही यांना फारच शेतकऱ्यांचा कळवळ आहे आणि अचानकपणे त्यांनी ती पत्रकार परिषद त्या शेतकऱ्यांसाठी घेतली असं दाखवायला सुरुवात केल्यानंतर पत्रकारांनी त्यांना बरोबर त्यांना त्यांचा तेन कार्यक्रम केला त्यांना इतके पॉईंटेड प्रश्न विचारले त्याच्यावर त्यांच्याकडे उत्तरं नव्हती आणि त्याच्यात ते म्हणतात की मी नेहमीप्रमाणे तुमच्यावर मी डिफेमेशन केसेस करीन अमुकांवर मी डिफेमेशन केसेस करेन मी तर ते फक्त काहीतरी दुसरं करत होतो त्याच्यात तो व्हिडिओ आला अमुक तमुक आणि याचा निषेध करायला जेव्हा काही माणसं सुनील तटकरेंच्या इथे गेली आणि त्यांनी तिथे एक पत्त्याचे कॅट टाकले तर ता त्याच्यावर त्या सूरज चव्हाणांनी जाऊन त्या छावा कुठली संघटना आहे त्याच्या लोकांना बेदम त्यांना मारलं बेदम मारलं आणि त्यांच्यावर जे सेक्शन लागले आहेत अतिशय गंभीर त्या अकरा जणांवर सेक्शन लागलेत आणि ते पण एक दोन नाही आठ आणि हे आठ आड़ सेक्शन लागलेले असताना सुद्धा म्हणजे दुखापत करणं जिवे मारण्याची धमकी देणं हे <coughs> सगळे सेक्शन लागून सुद्धा त्यांना आज तगायत अटक झाली नाहीये त्या सूरज चव्हाणांनी फक्त राजीनामा दिला त्यांच्या एका पदाचा त्या महाराष्ट्र युवक कल्याण मंडळाचा अजूनही त्यांनी राजीनामा दिलेला नाही आणि राजीनामे सोडा आता यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आज मुख्यमंत्र्यांचा आणि अजित पवारांचा वाढदिवस आहे असंही कळतंय तर मला त्यांना सांगायचंय आता महाराष्ट्र तुमचं हे सगळं खपवून घेणार नाही आता आम्ही जनता म्हणून तुमच्या विरुद्ध आणि हे सगळे जे गुंड महागुंड मिरवणुका काढणारे लोक या सगळ्यांविरुद्ध आता आवाज उठवणं गरजेचं आहे या माणिकराव कोकाटेंविरुद्ध आवाज उचलण्याची गरज आहे कारण कृषी मंत्री असताना त्यांनी एकदा ते विधान केलं होतं कृषी मंत्री पद म्हणजे ओसाडगावची पाटील की म्हणजे त्यांना जर मलई खाता येत नाही म्हणून जर त्यांनी असं विधान केलं असेल तर हा माणूस त्या पदाचा त्या पात्रतेचाच नाही त्याचा राजीनामा हा झालाच पाहिजे मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सगळ्या शेतकऱ्यांना सांगते एक पोस्ट कार्ड तुम्ही मुख्यमंत्र्यांना पाठवा की आम्हाला माणिकराव कोकाटे हे मंत्री कृषी मंत्री म्हणून नकोत असं त्यांनी एक कार्ड पाठवावं आणि दुसरं कार्ड शेतकऱ्यांनी पण पाठवावं सामान्य जनतेनी पण पाठवावं की आम्हाला मारामारी करणारे गुन्हेगारी प्रवृत्तीचे असे विधान भवनात मारामारी करणारे मारामारी केल्यानंतर त्यांच्या मिरवणुका काढणारे असे लोक नकोत यापुढे राजकारणाला सुधरा आम्हाला महाराष्ट्रात हे गलिच्छ राजकारण गुन्हेगारीचं राजकारण यापुढे नको असं लोकांनी एक ठणकवून एक पत्र हे सगळ्यांनी मुख्यमंत्र्यांकडे पाठवावं त्याची सुरुवात आजपासून करावी आणि येत्या आठ दिवसाच्या आत प्रत्येकाला मी माझ्या ट्विटर हँडलवर ते टाकणार आहे तो मजकूर प्रत्येक माणसानी ज्याला महाराष्ट्राबद्दल अभिमान आहे ज्याला मराठी भाषेचा अभिमान आहे ज्याला छत्रपतींचा अभिमान आहे आणि महाराष्ट्र पुन्हा घडवण्याची इच्छा आहे त्या प्रत्येक व्यक्तीनी आता ना पाई जे कि या राजकारण्यांना ठणकवून सांगायला पाहिजे की आम्हाला असं गलिच्छ राजकारण यापुढे नको हे राजकारण आता बदला नाहीतर आम्ही तुम्हाला बदलू असं ठणकवून मेसेज हा प्रत्येक माणसानी शेतकऱ्यांनी सामान्य माणसांनी येत्या एका आठवड्यात पाठवावा त्याचा मजकूर मी माझ्या ट्विटर हँडलवर ट्विट करते तो माध्यमांना विनंती आहे तो लोकांपर्यंत पोचवा आणि जर झालं नाही तर पंधरा ऑगस्टच्या दिवशी सगळ्यात मोठं आंदोलनात आंदोलन महाराष्ट्रात आम्ही सामान्य माणसं सगळ्या सामाजिक संघटना कुठलाही त्याच्यात राजकीय पक्ष येणार नाही कारण राजकीय पक्ष सगळे एका माळेचे मणी आहेत कोणीही त्यातले राजकारणातली माणसं आम्हाला नकोत सामान्य माणूस लढा देऊ शकतो हे आम्ही पंधरा ऑगस्टला आता दाखवून देऊ मॅडम कोकाटे असं म्हणतात असं ते म्हणतात मला तेच विधान ऐकून म्हणजे जर मी विनयभंग केला तरच मी राजीनामा देणार मी वाटेल ते शेतकऱ्यांबद्दल बोललो त्यांना किती हवा तेवढं हिणवलं काय वाटेल ते केलं तरी जर रमी खेळलो अधिवेशनात तरी माझ्या विरुद्ध कोणी कारवाई करू नये माझ्याकडनं राजीनामा मागू नये याचा अर्थ तो झाला मला त्यांना सांगायचंय की तुम्ही मला एक निर्णय दाखवा जो तुम्ही शेतकऱ्यांच्या हिताचा घेतला तुम्ही शेतक शेतकऱ्यांसाठी काय काय त्यांना हमी भाऊ बनवून देण्यासाठी काय केलं त्यांच्या प्रत्येक प्रश्नावर तुम्ही काय कारवाई केलीत हे दाखवून द्या आणि तुम्हाला दाखवायला जर काही हे नसेल तर तुमचा राजीनामा हा झालाच पाहिजे त्यासाठी महाराष्ट्र मी सगळ्या शेतकरी संघटनांना फोन करणार आहे सगळ्या शेतकऱ्यांच्या नेत्यांना फोन करणार आहे प्रत्येकाला सांगणार आहे की सगळ्यांनी एक पोस्ट कार्ड मुख्यमंत्र्यांना आहे की माणिकराव कोकाटे आम्हाला नको महाराष्ट्रातलं राजकारण आम्हाला गुंडागरीचं नको याच्या पुढे आम्हाला चांगलं एक दिशा देणारं राजकारण महाराष्ट्रात हवं ही तुमची जी गुंडगिरी जी चालली आहे सगळ्यांची ती आता बास मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या संदर्भात एकतर कारवाई करायला पाहिजे याबद्दल अजित पवारांनी देखील या सगळ्या संदर्भात

अफाट लूट चालली आहे महाराष्ट्रात अफाट मग त्याच्यात ते आता हनी ट्रॅपचं प्रकरण बघा त्याच्यात म्हणजे अधिकारी मंत्री त्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी काय काय उद्योग करतात त्याच्यात आय अधिकारी आहेत आठ आठ दहा दहा मंत्री आहेत हे सगळं ऐकल्यावर डोकं चक्रावून जातं असं वाटतं हे काय चाललंय कुठे आपण आपल्या देशाला घेऊन जातोय आणि जितके जितके देश बघून जेव्हा आपण परत येतो असं वाटतं ते कुठे जात आहेत आणि आपण अधोगतीकडे जातोय की काय असाच प्रश्न आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला पडलाय आणि म्हणूनच एक पत्र मुख्यमंत्र्यांच्या नावाने येत्या आठ दिवसात टपाला टाका अशी विनंती मी सगळ्यांना करते रोहित पवारांनी आता एक ट्विट केलंय सातत्यानं कोकाटे यांनी एक दावा केला की ती ऍड होती आणि मी ती स्किप करत होते आता रोहित पवारांकडनं बेचाळीस सेकंदचा व्हिडिओ त्यांनी ट्विटर वरती टाकलेलं आणि त्यांनी म्हटलं की बेचाळीस सेकंड कुठच्या जाहिरातीला स्किप करायला लागतात बरोबर आहे रोहित पवार पहिल्याच दिवशी म्हणाले होते की त्यांचा अख्खा व्हिडिओ माझ्याकडे आहे आणि काल जे कोकाटेनी विधान केलं होतं की बारा ते तेरा सेकंदाचा तो फक्त ऍड होती तर त्याच्यात खरं तर ते बोट लावून खेळताना सुद्धा दिसत आहेत जर तुम्ही तो व्हिडिओ परत एकदा नीट दाखवा माध्यमांनी त्याच्यात ते परत बोट लावून खेळताना सुद्धा दिसत आहेत आणि आज आता ही जी माहिती मिळतीय की खरंच तो बेचाळीस सेकंदाचा असेल तर एकही सेकंद न वाया घालवता कोकाटेंचा राजीनामा आजच्या आज घेतला गेला पाहिजे याच्यात काहीच नाही आणि जर तो घेतला गेला नाही तर आठ दिवसाच्या आत प्रत्येक महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी एक पोस्ट कार्ड हे मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात पाठवायचं आहे

पण दोन दिवस झाले त्यांनी त्याच्यावर कारवाई केली नाही आणि त्याच्यानंतर मी तेच प्रकरण मुख्यमंत्र्यांना पाठवलं त्याच्या त्याच रात्री तिथे रेड झाली तिथल्या त्या बायकांना सोडवण्यात आलं अनेक स्त्रियांना त्या डान्स बार मधन सोडवण्यात आलं आणि तेव्हा मला प्रश्न पडला होता की योगेश खदमांनी ही कारवाई का केली नाही तर आत्ताच्या घटकेला हे सावली डान्स बार होता तो ऑर्केस्ट्रा जर असेल तर ता त्याचे काही सीसीटीव्ही असतील तर ता त्याचा अख्खा फुटेज योगेश कदमांनी रिलीज करावं ते दाखवावं की तो डान्स बार नव्हता तो एक लाईव्ह ऑर्केस्ट्रा होता म्हणून आणि तिथे जसं काही लोकांनी ट्विटही केलंय की तो डान्स बार नव्हता तर काही तिथे काय दिलं जात होतं काय काय भेय दिली जात होती आता त्याच्यात मला पडायचं नाही कारण माझा जे एक, एक स्तर आहे जो मला तसाच ठेवायचा आहे आणि मला असं वाटतं हे राजकारण महाराष्ट्रातलं सुधरवण्याची अत्यंत गरज आहे आता सगळ्यात मोठा खुलासा आणि एक करण्याची गरज आहे तो म्हणजे सुपेकरांना मिळालेली क्लीन चिट मला जेव्हा ही बातमी मी काही माध्यमांवर बघितली तेव्हा रागाने मी आधी इकबाल चहल जे एसीएस होम आहेत त्यांना मेसेज केला की सुपेकरांना क्लीन चिट कशी मिळाली त्यांनी तेन, मला सांगितलं माझ्याकडे जेल्स येत नाही तुम्ही राधिका रस्तोगींना विचारा मी राधिका रस्तोगींना विचारलं ते म्हणाले माझ्याकडे ते येत नाही ते एसीएस होमकडे येतं मग मी त्यांना परत अख्खे ते लोकसत्तेचं जे आर्टिकल होतं ते सुद्धा त्यांना पाठवलं त्याच्यानंतर त्यांचं असं म्हणणं होतं आम्ही क्लिन गव्हर्नमेंट गवर्नमेंटकडनं दिलेली नाही त्यांना कोर्टाकडनं मिळाली आहे आता याच्यात मोठा गौड बंगाल आहे आणि खरं तर ही चिट आहे कि नाही याचा खुलासा गृह मंत्रालयाकडनं झाला पाहिजे आणि तो जर क्लीन चिट नसेल आणि दिली असेल तरी मी ती चॅलेंज करेन आणि दिली नसेल तर हे कुठून बातमी पेरली गेली याचा खुलासा देखील झाला पाहिजे मोठ्या पदावरचे दोघही अधिकारी एक म्हणतो यांनी दिली ते म्हणतात यांनी दिली आत्ताच्या घटकेला त्याच्यावर काहीही क्लॅरिटी नाही माझी पत्रकार परिषद होण्याच्या आधी मी तिथले जे खरं एडीजी आहेत मला असं आत्ता कळतय पाचच मिनिटापूर्वी की एडीजीनी एक ॲफिडेव्हिट कोर्टामध्ये फाईल केलं होतं आणि त्या कोर्टातल्या ॲफिडेव्हिटमध्ये आम्ही चौकशी केली ती पोर्टलवर झालेली टेंडरिंग प्रोसेस होतं म्हणून त्याच्यात कुठेही अनियमितता नाही असं कोर्टाकडे दिल्यामुळे ती डिसमिस पण ते ते कसं चुकीचं आहे आता मी दाखवून देणार आहे कारण या सगळ्या अधिकाऱ्यांना या सगळ्या राजकारण्यांना या सगळ्या गुंडांना जोपर्यंत शिक्षा होणार नाही तोपर्यंत महाराष्ट्र सुधारणार नाही असं प्रकरण त्यांनी त्यांनी सगळीकडे न्याय मागितलं त्यांना कुठेही न्याय मिळत नाही त्या महिलेला जुलट खंडी प्रकरणामध्ये अडकवण्यात आलं प्रत्येक ठिकाणी आपण बघतोय की हे आयपीएस अधिकाऱ्यांची जेव्हा प्रकरण बाहेर येतात आता या जर दोन बिचाऱ्या महिलांनी प्रकरण लावून धरलं त्यांच्यावर जर खंडणीचे असे आरोप होत असतील तर खरंच दुःख होत सगळं ऐकून राग येतो आणि म्हणूनच मी ठरवलं होतं की आज आपण महाराष्ट्राच्या जनतेला आता आवाहन करूया हे लोकप्रतिनिधी नाहीत ही चांगली सभ्य सुसंस्कृत सोजवळ दे, देशाला दिशा देणारी माणसं नाहीत आता राजकारण जर बदलायचं असेल तर ते लोकांनी बदलायला हवं त्याच्यासाठी आपण मेहनत घ्यायला हवी आणि आपण अपन, आपला राग जो आता खरंच अनावर झालाय तो प्रदर्शित करायला हवा म्हणून प्रत्येकाने आता हे एक पत्र मुख्यमंत्र्यांना पाठवायचंय धन्यवाद अजून एक राज्यात सध्या प्रकरण गाजतंय ते म्हणजे हनी ट्रॅपच्या बाबतीत वेगवेगळ्या पद्धतीचे दावे केले जात आहेत संजय राऊत यांच्याकडनं वेगवेगळ्या पद्धतीचा दावा केला काल त्यांनी असं सांगितलं की महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यासाठी हनी ट्रॅपचा वापर केला गेला के देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे मरीन ड्राईव्हच्या ब्रिज खाली वेषांतर करून भेटायचे आणि तिथेच ते पेन ड्राईव्हची देवाणघेवाण व्हायची आज सामनाच्या अग्रलेखामध्ये त्यांनी थेट हा रोग गिरीश महाजनांकडे केलाय एकंदरीत तुम्ही कसं बघता या प्रकरणाकडे याला सोडून असं आहे की विधान विधान भवन विधानसभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की असं काय प्रकरण महाराष्ट्रात झालेलंच नाही म्हणजे याच्यावरती यांचं स्पष्टीकरण असं आहे मी सहा दिवस मुंबईत नव्हते आणि तिथून मी मलेशियाला होते तिथून मी दोन पत्रकारांशी ही सगळी त्यांच्याशी बोलून ही सगळी माहिती मागवली आहे जी आज मला मिळणार आहे आणि त्याचा पूर्ण अभ्यास केल्यानंतर मग मी त्याच्यावर माझ्या पूर्ण आणि खोदून अनेक गोष्टी काढून त्याचे सगळे एफ आय आर जमा करून मग मी त्याच्यावर बोलणार आहे आणि आत्ताच्या घटकेला जे मी ऐकतेय काही अधिकाऱ्यांकडनं ऐकतेय आणि ज्या पत्रकारांकडनं मी जी स्टोरी ऐकली अतिशय गंभीर आहे आणि अशा पद्धतीने जर राजकारण होणार असेल लोकांना धाक दाखवून अशा हनी ट्रॅपमध्ये मध्ये अडकवून तर हे गलिच्छ गलिच्छ ळस आणि राजकारण होत चाललंय एवढंच मला आताच्या घटकेला म्हणावं वाटतंय आता मला म्हणूनच मी म्हणते की कायदा सुव्यवस्था ही उरलेलीच नाही कायद्याचा धाक फक्त सामान्य माणसांसाठी असतो राजकारण्यांसाठी नाही तुम्ही पडळकरांची माणसं <coughs> <coughs> का असाल आवाडांची माणसं असाल तुम्ही विधान भवनात मारामाऱ्या करू शकता तुम्हाला नुसतं अटक केल्यासारखं दाखवणार तुम्ही अटक करून बाहेर आल्यानंतर तुमच्या मिरवणुका काढल्या जाणार आणि त्यानंतर तुम्ही सुरज चव्हाण सारखे असाल फक्त पदाचा राजीनामा देऊन आठ आरोप असताना सुद्धा आठ सेक्शन असताना तुम्हाला अटक होत नाही का कारण तुम्ही अजित पवारांचे राईट हँड आहात तर हे जे सगळं चाललंय ना खरच पावत नाही म्हणून मी म्हणते की आता महाराष्ट्राच्या जनतेला खडबडून उठण्याची गरज आहे जागवण्याची गरज आहे